आठशे भाविकांना घडणार रामलल्लाचे दर्शन. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून जालना येथून विशेष रेल्वे अयोध्येला रवाना. आमदार अर्जुन खोतकर यांनी घेतली भाविकांची भेट. राज्यातील महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थदर्शन घडविले जाणार आहे. जालना जिल्ह्यातील आठशे भाविकांना घेऊन रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता जालना येथून विशेष रेल्वे विशेष रेल्वे अयोध्येला रवाना झाली. दरम्यान, आमदार अर्जुन खोतकर यांनी या भाविकांची भेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अयोध्येसाठी भाविकांची निवड करताना चिठ्ठ्यांची सोडत करण्यात आल्याचे समाज कल्याण विभागाकडून सांगण्यात आले. मात्र दुसरीकडे विभागातील अधिकाऱ्यांनी मनमानीपणे लाभार्थ्यांची निवड केल्याचाही आरोप केला आहे. दरम्यान, जालना जिल्ह्यातील सहा हजारावर नागरिकांनी अर्ज सादर केले होते. जालना जिल्ह्यातून अयोध्या आणि बुद्धगया या दोन तीर्थदर्शनासाठी निश्चित करण्यात आले आहे. यापैकी शनिवारी पहिल्या टप्प्यात आठशे भाविकांना अयोध्या येथे विशेष रेल्वे नेण्यात आले. सहा ते दहा एप्रिल पर्यंत तीर्थदर्शन करून हे भाविक विशेष रेल्वेने जालना येथे परतणार आहे. दुसऱ्या टप्प्यात आठशे भाविकांना बुद्धगया येथे तीर्थदर्शनासाठी नेण्यात येणार असल्याचे समाज कल्याण विभागाचे कार्यालयीन अधीक्षक अतिश ससाने यांनी सांगितले. या ज्येष्ठ भाविकासोबत एकशे पन्नास सहाय्यकासोबतच त्यांच्या आरोग्याच्या अडचण लक्षात घेता आरोग्य पथकही पाठवण्यात आले आहे.
संपूर्ण राज्यामध्ये आनंदी आनंद आहे. आज रामनवमीचा पर्व अत्यंत धूमधडाक्यामध्ये साजरा होत आहे. आज जालन्याहून सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून एक विशेष ट्रेन आठशे लोकांना घेऊन रामांच्या दर्शनासाठी जात आहे, श्रीरामाच्या दर्शनासाठी जात आहे. ही अत्यंत आनंदाची समाधानाची बाब आहे. आठशे लोक या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाने निर्णय घेतला. माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या कार्यकाळात ही योजना मंजूर झाली आणि तीच योजना पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात सुरू झालेली आहे. त्यामुळं सर्वसामान्य घरातील माता भगिनींना या ठिकाणी अशा पद्धतीचं तीर्थाटन करता येतं. तीस हजार रुपये प्रत्येक व्यक्तीवर खर्च करणार आहेत. ही अत्यंत आनंदाची समाधानाची बाब आहे. आज पुन्हा एकदा सर्वांना राम राम जन्मभूमीच्या मनपूर्वक शुभेच्छा.